मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उद्या मिरजेत, शांतता रॅलीचे आयोजन. मराठा समाजातील समाज बांधव व भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. मराठा समाजाच्या शांतता रॅलीला विक्रमी गर्दी असण्याची शक्यता. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून रॅलीला सुरुवात, तर सांगलीत सभेने सांगता. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर असून ते उद्या दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी 12 वाजता मिरजेत दाखल होणार आहेत. सुरुवातीला मिरज शासकीय रुग्णालयाजवळील महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात करणार आहेत. ही शांतता रॅली पुढे महात्मा गांधी चौक येथे जाऊन महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सांगलीकडे रवाना होईल. दुपारी सांगलीतील राम मंदिर चौक येथे भव्य सभा आयोजित करण्यात आली असून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षणाविषयी मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मराठा बांधव शरद जाधव यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत माहिती दिली. तर या शांतता रॅलीसाठी विक्रमी गर्दी होणार असून किमान मिरज शहर आणि ग्रामीण भागातून 30,000 समाज बांधव व भगिनी उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मराठा समाजातील सर्व तरुण तरुणी बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी शरददादा जाधव, सचिन जाधव, बाळासाहेब लिपाणे पाटील, महादेव नलवडे, डॉक्टर शिरीष चव्हाण, करण जामदार, दिगंबर जाधव, प्रशांत चव्हाण, पप्पू शिंदे, योगेश जाधव हे यावेळी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा मान्य मनोजदादा जरांगे पाटील हे दिनांक 8 ऑगस्ट रोजी मिरजेमध्ये शांतता रॅली घेऊन येत आहेत. दिनांक 8 रोजी सकाळी 12 वाजता मनोजदादांचं पंढरपूर रोडवरून मिरजेमध्ये आगमन होईल. बालाजी मंगल कार्यालयापासून सदर कार्यक्रमाचे नियोजन सकल मराठा समाज मिरज तालुका व सांगली जिल्हा यांच्या वतीने आम्ही केलेले आहे. मनोजदादा पंढरपूर रोडवरून मिरजेमध्ये येतील. साधारण 12 वाजता सिव्हिल हॉस्पिटलजवळ असणाऱ्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून दादा पुढं न्यू इंग्लिश स्कूलच्या चौकात असणारा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास हार अर्पण करतील. त्यानंतर मुख्य कार्यक्रम असला होणार आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्याचा. दादा हार अर्पण केल्यानंतर सकल मराठा समाज मिरज तालुका यांच्या वतीनं मनोजदादांचा महाराजांच्या पुतळ्याजवळ सत्कार करण्यात येईल. त्यानंतर मिशन चौकात असणारा महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला दादा हार अर्पण करून सदरची रॅली सांगलीकडे रवाना होईल. तरी समाज बांधवांनी दिनांक 8 रोजी सकाळी म्हणजे उद्याच सकाळी 11 वाजता शिवतीर्थावर जमण्याचे आहे. प्रत्येकाने व्यवस्थितपणे कुठल्याही प्रकारची गाड्यांची अडचण रस्त्यामध्ये करण्याची नाही. समाज बांधवांनी व्यवस्थितपणे सदरचा मोर्चा सांगलीपर्यंत पोहोचेपर्यंत जबाबदारी आपली राहणार आहे. या हिशोबाने प्रत्येकाने व्यवस्थितपणे नियोजन करण्याचे आहे. सकाळी 11 वाजता शिवतीर्थ मिरज येथे जमण्याची मी परत एकदा समाज बांधवांना विनंती करत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.